सिंगद येथे अवैध दारू भट्ट्यांवर धाड, 55 हजाराचे अवैध दारू सह मोहमात सडवा, साहित्य मुद्देमाल जप्त. दिग्रस तालुक्यातील सिंगद येथे शेत शिवारात दोन अवैध दारू भट्ट्यांवर धाडी टाकून 55,000 रुपयाचा अवैध हातभट्टी दारू सह मोहमात सडवा व साहित्य मुद्देमाल जप्त करण्याची कार्यवाही आज रविवारला दिग्रस पोलिसांनी केली आहे. दिग्रस तालुक्यातील सिंगद येथील राम नामदेव राठोड वय 26 हा सिंगद शेत शिवारात अवैधरित्या गावठी हातभट्टी दारू गाळते व विक्री करतो. अशा मिळालेल्या खात्रीलायक माहितीवरून छापा मारून झडती घेतली असता त्याठिकाणी एका प्लास्टिक डबकीत अंदाजे 20 लिटर गावठी हातभट्टीची दारू ज्याची किंमत 2000 रुपये व 20 टपरी पिप्यामध्ये एकूण अंदाजे 400 लिटर मोहामात सडवा ज्याची एकूण अंदाजे किंमत 40,000 रुपये असा एकूण अंदाजे किंमत 42,000 रुपयाचा मुद्देमाल मिळून आला. तर दुसऱ्या कारवाईत सिंगद येथील संतोष धर्मा जाधव वय 51 राहणार सिंगद हा सिंगद शेत शिवारात अवैधरित्या गावठी हातभट्टी दारू गाळतो व विक्री करतो. अशा मिळालेल्या माहितीवरून छापा मारून झडती घेतली असता त्याठिकाणी एका प्लास्टिक डबकीत अंदाजे 10 लिटर गावठी हातभट्टीची दारू ज्याची अंदाजे किंमत 1000 रुपये व एकूण 6 टपरी पिप्यामध्ये एकूण 120 लिटर मोहामात सडवा एकूण अंदाजे किंमत 12,000 रुपये असा एकूण किंमत 13,000 रुपयाचा मुद्देमाल अवैधरित्या मिळून आला. दिग्रस पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांचे नेतृत्वात head constable Shailesh Jhanjhad, police constable Nandkishor Ghuge, Sahu Jadhav, Mahadev Phaltankar, Aniket Dagwar व महिला अंमलदार सोनाली हनवते, रुपवंती नरवटे यांनी ही कार्यवाही केली आहे. दोन्ही कार्यवाहीत आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन दिग्रस येथे महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 65 क ड अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांचे मार्गदर्शनात पुढील तपास head constable Shailesh Jhanjhad, police station Digras करीत आहे.